Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे सव्वीस मार्च. सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे, फक्त राहिलेल्या अंगणाची साफसफाई. जसं मी प्रत्येक वेळी म्हणत असते, बाहेर दिसत नाही, दार गेट मी लवकर काढत नाही, कारण कोणी उठलेलं नसतं आणि बाहेर बघावं तर थोडीशी भीती वाटते, त्यामुळे मी दार काढत नाही, कारण आपलं घर साईडला आहे. तर आतमधली सगळी कामं मी आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे, इथली खिडकी पण मी उघडलेली आहे. म्हणजे यावेळी छान गारगार हवा येते, छान वाटतं, <laughs> एकदम ताजी फ्रेश हवा असते मॉर्निंगची. आणि कालचं दूध म्हणजे गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे भांडे रात्री क्लीन झालेले आहेत ते सगळे मी रॅकला लावत आहे. म्हणजे या वेळेमध्ये मी क्लिनिंग म्हणजे भांडे वगैरे घासण्याचं कुठलंच काम मी ठेवत नाही. रात्री कितीही लेट झाला काही हरकत नाही, सगळे भांडे कुठे क्लीन करून किचन काउंट स्वच्छ करूनच मी झोपते. कारण कधी कधी असं होतं ना की जसं विचार करतो तसं होत नाही, कधी कधी उठायला लेट होतो, मग त्या दिवशी खूप पंचायत होते. कारण एकतर मॉर्निंगची आपली धावपळ असते, सगळ्यांना आवरून द्यायचं असतं, परत बाकीची खूप सारी कामं असतात, त्यामध्ये आपण त्यामध्ये आपण भांडे ठेवले ना मग खूप सारी कामं होऊन जातात त्यावेळेत आणि खूप चिडचिड पण होते. म्हणून ही कामं मी रात्रीच आवरून ठेवत असते. फक्त यावेळेस सगळे भांडे जे आहेत ना ते रॅकला लावते मी. पूर्ण रात्रभरात पाणी निचरा झालेला आहे, तर भांडे रॅकला लावलेले आहेत. आणि जे मोठे भांडे जसं कुकर आहे, कढया आहेत, पॅन वगैरे सगळं मी इथं किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवले. जे मोठे भांडे ते तिथंच असतात, व्यवस्थित पण राहतात आणि मला घेता पण येत आणि आपटाझपटी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. म्हणजे कुकर हातातनं पडलं ना तर ते खराब होऊ शकतं, त्यामुळे ते किचन काउंटच्या खालच्या कप्प्यातच मी हे मोठ्या साईजचे भांडे ठेवलेले आहेत. तर दूध गरम झालेलं आहे आणि इकडे मी बनवत ठेवलेलं आहे चहा, यांचं पण आवरलेलं आहे, तर यांच्यासाठी चहा देते आणि स्वयंपाक पाण्याला मी सुरुवात करते. आणखीन अंगणाची साफसफाई तर राहिलेली आहे, तरी पण अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते. म्हणजे आज खिचडी बनवणार आहे म्हणजे ब्रेकफास्टमध्ये, आणि त्यासोबत दही किंवा चटणी असली तरी पण चालते आणि गरमागरम खिचडी तशी पण खायला खूप छान लागते. तर इकडं चहा पावडर साखर टाकलेली आहे, चहा बनत आहे. तोपर्यंत मी इकडे खिचडीची संगसंग तयारी करून घेते, कारण मॉर्निंगची वेळ खूप फास्ट जाते. थोडंसं थोडंसं हे अमकटमक आपण केलं की मग त्यावेळेत खूप लेट होतो आपल्याला. तर इकडे मी घेतलेले ते एक ते दीड ग्लास तांदूळ. तांदूळ धुवून घेते आणि थोडा वेळ पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून घेते. दिनेशचंही आवरत आहे, म्हणजे लवकर आवर, दूध वगैरे घेऊन ये, कारण दिनेशलाही आजकाल थोडासा लेट होतच आहे. म्हणजे अभ्यास वगैरे करत बसला ना मग थोडासा लेट होतोच. आणि तसं तर मॉर्निंगची वेळ खूप फास्ट जाते, म्हणजे वेळ वेळेप्रमाणे जाते, आपल्याला वाटतं की ती फास्ट जाते, कारण यावेळेत आपली धावपळ जास्त होते ना त्यामुळे. तर इकडे मी घेतलेले आहेत भाज्या. भाज्यामध्ये गाजर घेतलेले आहे, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे. तर या सगळ्या भाज्या बारीक चिरून घेऊ. अगोदर मी गाजर आणि बटाट्यावरची साल काढून घेत आहे, चिरून पाण्यात टाकून ठेवणार आहे, म्हणजे कलर चेंज होणार नाही तोपर्यंत मी बाकीचं इकडं जे घेतलेलं आहे सगळं चिरून घेते. आणि लसूण मी सोलून ठेवलेलं आहे, म्हणजे जेव्हाही मला खाली वेळ भेटतो ना त्यावेळेस मी लसूण सोलून ठेवते, कारण मॉर्निंगला खूप घाईगडबड होते आणि आता लसूण सोलणं म्हणजे वेळ खाऊ काम आहे, म्हणून लसूण जेव्हाही वेळ भेटतो आठ दिवसाचा लसूण मी सोलून ठेवते. तिकडे बटाट्यावरची पूर्ण साल काढून घेतलेले आहे आणि चिरून पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे याचा कलर चेंज होणार नाही. आणि तोपर्यंत तांदूळ पण भिजत आहे. कुकर वगैरे काढून ठेवलेले. विचार केला की अगोदर वरण बनवायचं आणि डाळ पण मी कुकरमध्ये काढून ठेवलेली आहे, पण नंतर विचार आला की आज खिचडी बनवूया, दररोज भात वरण हे तर बनतच आहे, आज खिचडी बनवूया मुगाची डाळ वगैरे टाकून टेस्टी बनते. आणि रोज एकसारखं खाऊन पण कंटाळा येतो, तर अधूनमधून बदलून बनवत गेलं ना त्याच त्याच वस्तू छान लागतात. म्हणजे असं नाही की काही नवीन बनवतो आपण, एक दिवस खिचडी, एक दिवस वरण भात, एक दिवस धपाटी, एक दिवस पराठा असं आपण बनवलं ना तर कंटाळा येत नाही आणि लहान मुलं नानूही करत नाहीत, कारण दररोज थोडंसं वेगळ्या प्रकारचं त्यांना भेटतं. तिकडे बटाटा मी चिरून घेतलेला आहे, गाजर चिरून घेतलेला आहे, बटाटा पाण्यात टाकून ठेवते अगोदर, तोपर्यंत मिरची आणि टोमॅटो मी चिरून घेते. कोथिंबीर खूप सारी घेतलेली आहे, म्हणजे भाजी बनेल यामध्ये आणि खिचडी पण बनेल. आणि दिनेशचे आवरले, तो गेले दूध आणण्यासाठी, पण दूध इतक्या लवकर आलेलं नाही आहे, म्हणजे टायमिंग बघितलेलीच नाही दिनेशनं. सात वाजताच दूध आणण्यासाठी गेलेले आणि दूध येतं साडेसात वाजता, म्हणजे आज दिनेशचं पण थोडंसं लवकरच आवरलेलं आहे, पण मलाच थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे खिचडी बनवायची तर तयारी खूप असते, म्हणजे ही भाज्या वगैरे चिरणं, आणि यामध्ये आणखीन आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकतात, जसं बिनीस आहे, गोबी आहे, पण मी तर फक्त टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची, बटाटा इतकंच घेतलेलं आहे. आणि मला आता थोडासाच लेट झालेलाच आहे उठण्यासाठी आणि त्यामुळे अंगणाची साफसफाई पण राहिलेली आहे. टायमिंग सांगितलं तर साडेसात आता वाजतच आहे आणि दिनेश जातो आठ वाजता, म्हणजे फक्त अर्धा तासच राहिलेला आहे. तर पटकन मी खिचडी टाकते, बनत राहील तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई करून घेते, कारण ही पण कामं करायला थोडासा वेळ झाला छान वाटत नाही. म्हणजे जी कामं ज्या त्या वेळेत केली तर छान वाटतं, कारण अंगणाची साफसफाई करायला थोडासा लेट झाला ना ठीक वाटत नाही. असं म्हणतात की पूर्ण घरची कळा अंगण सांगतं, अंगण जितकं स्वच्छ आहे तितकं पूर्ण घर स्वच्छ आहे. तर अंगणाचीच आज क्लिनिंग करायला मला थोडासा वेळ झालेला आहे. तर असं इकडे मी खिचडी बनत ठेवते, म्हणजे दिनेशचं पण आवरेल तोपर्यंत. असंच होतं घाई गडबड, त्यामुळे हे मॉर्निंगला लवकर उठणं खूप गरजेचं आहे. पण एक एक वेळा असं होतं ना की उठावं असं वाटत नाही, किती वेळ ही अंधारात लोळत राहावं असं वाटतं, पण एक वेळा उठलं ना सगळा आळस निघून जातो आणि आपल्या कामाला सुरुवात होते. फक्त आतरणातनं बाहेर निघायची हिंमत केली पाहिजे. तर इकडे मी आता सगळी तयारी केलेली आहे, आता खिचडी बनवून घेते. तर कुकरमध्ये मी इकडे दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि दोन तेजपत्ते टाकलेले आहेत. आवडीप्रमाणे आपण यामध्ये आणखीन खडे मसाले टाकू शकता, जसं दालचिनी, लवंग, विलायची. त्याचा फ्लेवर यामध्ये छान येतो, पण यांना आवडत नाही म्हणून मी टाकलेलं नाही, फक्त तेजपत्ते टाकलेले आहेत. नंतर मी लसूण टाकलेला आहे आणि हिरवी मिरची, गाजर संग संग टाकलेला आहे. परतून घेऊ, हलकासा कलर चेंज होऊ लागला म्हणजे हलकासा कच्चेपणा गेला की यामध्ये बटाटे टाकलेला आहे आणि परतून घेऊया. आणि आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक ते दीड चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण ही लाल मिरची पावडर तितकी तिखट नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी जास्त प्रमाणात टाकलेली आहे. हिरवी मिरची पण मी टाकलेली आहे, पण हिरवी मिरची पण आजकाल मार्केटमध्ये अशी येते ना, अजिबात तिखट नाही आहे अशी येत आहे, फक्त चवळीची शेंग असल्यासारखी दिसायलाच हिरवी, पण त्याचा तिखटपणा वगैरे नाही आहे. त्यामुळे तिकडे हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर मी दोन्ही टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेले आहे.
परतून घेतलेलं आहे आणि इथं टाकलेले पाणी, म्हणजे आपण जे भिजवले तांदूळ ते पण टाकून परतल्यानंतर पाणी टाकलं तरी पण चालतं, पण मी अशा पद्धतीने बनवते, खूप टेस्टी खिचडी बनून तयार होते. पाणी टाकलेले आणि यामध्ये थोडासा गरम मसाला टाकलेला जे घरी बनलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि या पाण्याला उकळीचा वेट करूया आणि पसारा जे झाले ते पसारा पण मी संगसंग उचललेला आहे. इथं बघू शकता या पाण्याला उकळी आली तर यामध्ये मी एक कप मुगाची डाळ टाकलेली आहे. मिक्स करून घेऊ आणि आता तांदूळ टाकायचे आहेत आणि कुकरचं टोपण लावते. दोन शिट्या झाल्या परफेक्ट खिचडी पण तयार होते. तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई जी राहिलेली आहे ते मी करून घेते. आणखीन एक तुमची कमेंट आली, म्हणजे त्या दिवशी दोन तीन कमेंट आल्या त्या व्हिडिओवरती जेव्हा मी कांदे काढलेले होते, म्हणजे तुम्ही विचारत होता की कांदे इकडं कसे किलो आहेत आणि तुम्ही जे घेतलेला आहे कट्टा ते कि कितीला पडलेला आहे. तसं तर मी यांना जास्त विचारपूस करत नाही की ते कितीला आणलं आणि काय नाही, काहीच मी विचारत नाही. पण तुम्ही म्हणत होता की ते कट्टा कितीला पडलेला आहे, तरी म्हणत होते की हजार रुपयाला कट्टा पडलेला आहे, म्हणजे पन्नास किलो कांदे असतात त्यामध्ये. आणि हेच थोडंसं हे पडतं आपल्याला, म्हणजे आपण जे एक एक किलो दोन दोन किलो कांदे आणतो ना खूप महाग पडतात. पण कसं असतं ना, शिटीनं एक एकच रूमा असतात, म्हणजे किरायानं रूमा असतात आणि तिथं काही पर्याय नाही आपल्याकडे, कारण तिथं स्पेस तितका नाही की जास्त कांदे घेऊन आपण टाकू शकतो. ते कांदा असा आहे की आपण जमा करून एका पोत्यात वगैरे ठेवलं तर खराब होतात, ते त्यासाठी भरपूर स्पेस लागतो आणि ते कांदे त्यावरती पसरवून टाकायचे असतात. हव्या हवा लागत असली तरच कांदा व्यवस्थित राहतो. पण आपल्या इथं जागा आहे भरपूर, स्पेस भरपूर आहे, त्यामुळे मी भरपूर सारे इकडं आणतात. म्हणजे वर्षभराचं जे हे असतं, डाळी धुळे आहे, कांदे आहे, जी हे वस्तू आहे वर्षभराचा मी घेऊन ठेवतो, कारण आपल्यात स्पेस जास्त आहे. पण कसं आहे ना, शिटीनं काही पर्याय नाही, आपल्याला एक दोन किलो अशा हिशोबानंच घ्यायचं असतं, पण तसं थोडंसं महाग पडतं. हे म्हणत होते की हजार रुपयाला पन्नास किलो कांदे आलेले आहेत, तर तुम्ही हिशोब लावू शकता कसं किलो पडलेले आहेत. तर इकडं खिचडी तर मी बनत ठेवलेली आहे आणि इकडे टोमॅटो आणि हे काय शेवग्याची शेंगा ते घेऊन आले ते, म्हणजे आता मार्केटमध्ये खूप ताज्या ताज्या फ्रेश शेंगा येत आहेत, खूप साऱ्या आणलेल्या आहेत, तर त्याचीच भाजी मी आज बनवणार आहे. म्हणून मी आज वरण वगैरे बनवलं नाही, डाळ घेतलेली मी काढून ठेवलेली आहे. आज हीच थोडीशी रसाभाजी मी बनवणार आहे. आणि टोमॅटो मी इकडे जाळीमध्ये टाकून ठेवलेले आहेत, आज धुले वगैरे नाही आहेत, ज्या वेळेत बनवायला घेऊ त्याच वेळेत धुवून घेणार आहे. तर यामध्ये एक दोन हिरवे टोमॅटो पण आहेत, चटणी खूप छान मध्ये आहे टोमॅटोची, तर उद्या बनवणार आहे. आज फक्त शेवग्याची भाजी, कारण आता खिचडी बनलेली आहे, जास्त भाजी हे ती बनवली चटणी बनवली तर खपणार नाही, त्यामुळे फक्त मी शेवग्याची भाजी बनवणार आहे. तर यामधल्या थोड्याशा शेवग्याच्या शेंगा मी काढून ठेवलेल्या आहेत, कारण खूप साऱ्या आणलेल्या आहेत आणि इकडे बाकीच्या मी घेतले आहेत. यामध्ये एक दोन शेंगा थोड्याशा खराब पण झालेल्या आहेत आणि सुकल्यासारख्या झाल्या आहेत, तेच मी घेतलेले आहेत. तर आता भाजी नंतर बनवणार आहे. आता आलेली मी बाहेर आणि अगोदर इथली खिडकी उघडलेली आहे, म्हणजे हे मॉर्निंगचं वातावरण छान फ्रेश हवा येते यावेळेत. तर सगळ्या खिडक्या गेट दार सगळं उघडते मी, छान वाटतं ना अशी फ्रेश फ्रेश ताजी हवा. यावेळेस चिमण्याची खूप चिवचिव चिवचिव चालू असते, म्हणजे पहाटे पाचपासनं त्यांची चिवचिव चालू असते. आता पण तसंच आहे. इथं दिनेशनं अगोदरच तांदूळ टाकलेले होते, ते सगळ्या खाऊन घेतलेत. खूप साऱ्या चिमण्या येतात इथं, मुठभर तांदूळ टाकले तर एक पाच दहा मिनिटामध्ये संपवतात ते. तरी सगळं धुवून झाल्यानंतर मी परत टाकणार आहे. म्हणजे दुपारी चिमणी एकही दिसत नाही, पण मॉर्निंगला मात्र त्यांची चिवचिव चिवचिव सुरू असते. तिकडे बोरवेल चालू केलेलं आहे आणि अंगण मी अगोदर झाडून घेतलेलं आहे. अंगणामध्ये कचरा काय असतो तर फक्त मोगऱ्याची फुलं आणि पानं खूप सारं तेच पडत आहे, कारण वेल खूप वरती गेलेला आहे आणि फुल एकही पोहोचेना.
सकाळपर्यंत बघावं तर पूर्ण फुलाचा सर्वा झालेला असतो, तर तेच कचरा असतो, ते झाडायचं असतं मला. तर झाडून झालेले सगळ्या झाडांना मी पाणी दिलेले आहे अगोदर आणि पोरसी धुवून घेतलेलं आहे. अंगण अंगणातही पाणी मी शिंपडलेलं आहे आणि त्याची जमिनी झाडं आहेत मोगऱ्याची वेल वगैरे त्यांना पण मी पाणी दिलेलं आहे. म्हणजे आता गरमी आहे त्यामुळे सगळ्या झाडांना पाणी मी <laughs> मॉर्निंगला देत असते. म्हणजे थंड हा थंड वातावरणामध्ये झाडांना पाणी दिलं पाहिजे. खूप असं कडक ऊन आणि त्यामध्ये झाडाला पाणी दिलं तर झाडं व्यवस्थित राहणार नाहीत. तिकडं झालेलं आहे पाणी वगैरे देऊन पोस धुवून घेतलेला आहे आणि वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेते आणि संग संग रांगोळी पण काढते, फुलं घेऊन येते. म्हणजे जी हे बाहेरची कामं आहेत ती सगळी मी आवरून घेते. मग परत एक वेळा किचनमध्ये आपण सुरुवात केली लवकर बाहेर येत नाही आणि ही कामं आपली तशीच पेंडिंग राहतात. तर देवपूजा तरी आताच करणार नाही, कारण अगोदर मी भाजी वगैरे करून घेते. बाबांचंही लवकरच आवडतं, जेवण वगैरे करतात. काय आहे, बाबा चहाही पित नाहीत, तर आंघोळ झाली की जेवण करायला बसतात, त्यामुळे थोडंसं लवकरच ते पण आंघोळ करून जेवण करतील. तर अगोदर मी स्वयंपाकाचं आवरून घेते, मग नंतरच देवपूजा करणार आहे. यांची बाकीची कामं आहेत तेही करणार आहे. आज मला तुरी उन्हाला टाकायच्या आहेत. म्हणजे दहा बारा दिवस झाले मी तुरी धुवून ठेवलेल्या आहेत आणि आता गुढीपाडवा येत आहे. गुढीपाडवा झाल्यानंतर काठीवरती डाळ वगैरे करत नाहीत, म्हणून मी हेच दोन तीन दिवस आहेत आता डाळ वगैरे करण्यासाठी. तर आज मी ते तुरी पण उन्हाला टाकणार आहे. थोडीशी चिंच आहे गावाकडनं आलेली आहे, त्याच्यावरची जे साल असते ना ते बडवून काढायचे असते, तर ते पण मला म्हणजे त्यावरती खूप निब्बर असे टरफल असतात त्याचे, ते पण उन्हाला टाकून बडवायचे. म्हणजे खूप सारी कामं आहेत. आज विचार करून ठेवलेले की हे सा हे हे कामं मला आज करायचेच आहेत. दररोज असं होत आहे ना की कुठलीही कामं माझी आवरत नाहीत, पण आज मी मॉर्निंगपासूनच विचार करते की ही कामं मला आज आवरायचीच आहेत. म्हणजे एक निश्चय करून आपण चला ना खरंच आपली कामं आवरणार आहेत, म्हणजे एक वेळेनुसार. तर ही तर कामं करायची आहेत, पण अगोदर मी मॉर्निंगची कामं आणि किचनची सगळी कामं आवरून घेते. म्हणजे किचनपासून फ्री होते आणि जे रोजची कामं आहेत ते तर होतच राहणार आहेत. तिकडे मी रांगोळी काढून घेतली छोटीशी. दिनेश गेले परत दूध आणण्यासाठी, म्हणजे मॉर्निंगला एक वेळा जाऊन आला, त्यावेळेस दूध आणखीन आलेलं नव्हतं, आता परत गेलेलं आहे. तर रांगोळी काढून झाली, आता पटकन मी फुलं घेऊन येते. नंतर फुलं ठेवणारे नाही, जे लाल कलरची फुलं असतात ना तेच मला भेटत नाही. स्वास्तिकची खूप सारे असतात, झाड खूप मोठं झालेलं आहे, त्या फुलाचा सर्वा पडत आहे, फक्त लाल फुलं <laughs> भेटत नाहीत. तर इकडे मी फुलं घेऊन आलेले आहे, गेट पण वडलेला आहे. तर ही झालेली आहेत बाहेरची कामं. आता बघूया खिचडी शिजली का नाही, म्हणजे दोन शिट्या झालेल्या आहेत. आणि इकडं दिनेश दूध घेऊन आलेला आहे. तुम्हाला मोगऱ्याचं वेल दाखवते, खूप उंचावरती गेलेलं आहे, त्यामध्ये फुलंही भरभरून असे लागलेले आहेत.
काय तर?
तर इकडे बघू शकता चिमण्या किचनमध्ये आलेले आहेत. म्हणजे मी खिचडी बनवली त्यावेळी थोडेसे तांदूळ पडलेले होते, तर किचन काउंटरवरती बसून ते तांदूळ खात होते. छान वाटतात चिमण्या, पण जसं आपण जवळ येतो ना तसं ते पळून जातात. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर एक वेळा मिक्स करून घेऊ, कारण कुकरमध्ये ना खिचडी जेव्हा बनवतो आपण तर मसाले सगळे एका साईडला होतात. तर छान मी मिक्स केलं आणि अगोदर मी इकडे दिनेशला जेवायला वाढत आहे. यामध्ये मुगाची डाळ टाकून बनवलेला खूप छान टेस्टी खिचडी बनलेली आहे. तर इकडे दिनेशचं जेवण होईल तोपर्यंत त्यांच्यासाठी मी टिफिन भरते आणि मग देवपूजा तर देवपूजा नंतर करणार आहे मी. अगोदर मी भाजी बनवते शेवग्याची, कारण बाबांचंही लवकरच आवडतं आणि भाकरी वगैरे मी बनवून घेते. तिकडे बघू शकता दासऱ्यामध्ये खूप साऱ्या अशा कळ्या लागलेल्या आहेत. म्हणजे या दिवसामध्ये फुलं मात्र भरभरून लागतात सगळ्या झाडांना, छान वाटतं.
तर इकडे मी घेतलेलं आहे आता खोबरं आणि शेवग्याच्या शेंगा मी अगोदरच काढून ठेवलेल्या होत्या. तर इकडे मुठभर शेंगदाणे आणि खोबरं बारीक वाटण करायचं आहे. म्हणजे जास्त मी तामझाम करत नाही या शेंगाच्या, म्हणजे हे जे शेवग्याची भाजी आहे ना ते बनवण्यासाठी. ही भाजी प्रत्येक प्रकारची बनते, म्हणजे जसं आपण वरणात टाकून बनवतो, सांबर बनतं आणि याची चटणी म्हणजे चटणी नाही आमटी तरी खूपच छान बनते. तर आज मी आमटीच बनवते, खोबरं आणि शेंगदाणे टाकून खूप छान बनते ही आमटी. तर खोबरं घेतलेलं आहे आणि यामधलं मी थोडंसंच घेणार आहे, खूप मोठी वाटी होती ती. तर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे सगळं अगोदर मला भाजून घ्यायचं आहे आणि वाटण करून ठेवते आणि यांच्यासाठी टिफिन भरत आहे. पण मी खिचडी बनवली आणि गॅरेजपर्यंत जाईपर्यंतच ते थंड होणार आहे. तर मी इकडे थोडंसं दही पण दिलेलं आहे, रात्रीच विरजवलेलं दही आहे, बघू शकता छान असं घट्ट विरजलेलं आहे. तर दिलेलं आहे यांच्यासाठी मी. आणि आता इकडे ठेवलेले मी पॅन, पॅनमध्ये मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेऊया, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत शेवग्याच्या शेंगाही मी चिरून घेते. तर एक दोन शेंगा यामध्ये खराब पण झालेल्या होत्या आणि दोन तीन शेंगा यामधल्या सुकलेल्या होत्या, तर त्या सगळ्या काढून टाकल्या. जे चांगल्या शेंगा आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत आणि साल पूर्णपणे काढायची नाही याची, कारण शिजल्यानंतर एकदम चोथा होतो आणि व्यवस्थित खाता येत नाही. फक्त थोडीफारच मी इकडं साल काढून घेतलेले आहे आणि शेंगा सगळ्या चिरलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण इकडे मी परतून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून इकडे तयार झालेले आहेत. आता मिक्सरला हे मसाला तयार करून घेऊया. म्हणजे जास्त यामध्ये काही टाकायचं नाही आपल्याला, डाळ व हे ते खूप सारं टाकतात पण तसं टाकलं नाही भाजी बिघडते, खरंच खावीशी वाटणार नाही. जितके मसाले कमी टाकून बनवलं तितकी टेस्टी भाजी म्हणून तयार होते. फक्त शेंगदाणे आणि खोबरंच मी इकडे घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि बारीक वाटण करायचं आहे. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवलेलं, म्हणजे भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. यानं भाजीची प्रोसेसिंग कुठं थांबणार नाही आणि भाजी बेचव पण होणार नाही. आपण गार पाणी टाकलं तर भाजी बेचव होते, म्हणून भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. तिकडे पॅन घेतलेले, पॅनमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की या प्रोसेसमध्ये गॅस कमी केलेला आहे आणि जे मसाला पण वाटण केलेले शेंगदाणे आणि खोबरे ते टाकलेले आहे अर्धी वाटी, परतून घेऊ. आणि खोबरं खूप लवकर जळायला लागतं, त्यामुळे गॅस कमी करायचा आहे. आणि थोडा वेळ परतून घेतला आणि संग संग मी सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे मसाले भाजून घेतलेले आहेत. तर मसाले भाजून झाले छान, म्हणजे कुठलीही भाजी बनवा, मसाले व्यवस्थित भाजली की भाजी खूप छान बनते. तर थोडंसं पाणी टाकून हे मसाले मी भाजून घेतले. नंतर हे जे शेंगा आहे चिरलेले आहेत ते टाकलेले आहे. थोडंसं गरम पाणी टाकलं, छान मी परतून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये शेंगा, म्हणजे छान याचा जे टेस्ट आहे यामध्ये उतरला जातो. आता टाकूया थोडंसं पाणी. तर इकडे मी ग्लासभर गरम पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊ. आता आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. आता टाकलेले मी चवीपुरतं मीठ आणि थोडासा मी सुहाना मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून ही भाजी बनत ठेवू. जोपर्यंत की भाजी बनत आहे तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. बाबांचं पण आवरलेलं आहे, म्हणजे बाबा अगोदर ना नऊ, कधी कधी साडेनऊ, कधी कधी दहा पण वाजायचे, तरी पण आंघोळ करायचे नाही. पण आजकाल बाबा आठ वाजताच आंघोळ करतात.
तर मी आता पटकन अगोदर स्वयंपाक बनवून घेते, किचनपासून फ्री होते आणि मगच देवपूजा करणार आहे. आणि जी ही माझी आज कामं जी मी विचार करून ठेवलेली आहेत ते पण सगळी कामं मला आवरायची आहेत. म्हणजे आज कसला आळस नाही, कसला कंटाळा नाही, आज करायचंच करायचं आहे. तुरी उन्हाला टाकायचे आहेत, चिंच जे आहे ना ते टाकायचे आहे, त्याच्यावरचे टरफलं फोडायचे आहेत, खूप सारी कामं आहेत. आणि मिरची पावडर तर भरायचं मी दररोज म्हणते पण ते काही भरणं होतच नाही, आज ते पण मी भरणार आहे. तर इकडे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. लोखंडी तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. म्हणजे लोखंडी तवा खूप जाड असतो, गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी अगोदरच गरम करायला ठेवलेला आहे. आणि इकडे पीठ तोपर्यंत मळून घेतलेलं आहे ज्वारीचं छान. म्हणजे जितकं छान पीठ मळलं तितकी भाकर व्यवस्थित फुलते आणि छान मऊसूत बनून राहते. तिकडे मी थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे, खाली भाकर थापून घेतली, जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ आपल्याला थापून घ्यायची आहे. आणि तव्यावरती भाकर मी टाकलेली आहे. इतकं लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा भाकर टाकू त्यावेळी तवा छान कडक असा गरम झाला पाहिजे. म्हणजे थोडासा गार असला तर भाकर व्यवस्थित बसणार नाही आणि ते भाकर व्यवस्थित फुलणार पण नाही. तर भाकर टाकली, पाणी फिरून घेतलं आणि पलटून घेतलेले आहे, भाकर सेकून घेतलेली आहे आलटपलट करत. आता दुसरी भाकर पण अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे. म्हणजे भाकर जेव्हा आपण बनवतो, पाणी फिरवलं, भाकर पलटली की एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं, मगच पलटायची, छान फुलली जाते भाकर. तर इकडे भाकरी बनलेली आहेत, भाजी बनलेली आहे. तर अगोदर मी बाबांना जेवायला वाटते. बघू शकता भाजीचा कलर खूपच छान टेस्टी अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर बाबा बसले जेवण करायला, तर वाढलेलं आहे जेवायला. गरमागरम भात आहे, भाजी आहे आणि <laughs> भाकर आणि सपक वरण पण मी बनवत आहे. म्हणजे आजकाल बाबांना ना तिखट असं जास्त खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी एक सपक वरण बनत आहे. तर इकडे बाबांना जेवायला वाढलेलं आहे आणि अगोदर मी देवपूजा करून घेतली. देवपूजा झालेली आहे, आता मी करते पोटपूजा. तर इकडे घेतलेली आहे शेवयाची भाजी आणि गरमागरम भाकर. तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला खूपच टेस्टी भाजी बनलेली आहे. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.